आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील सह आरोपी आणि वैष्णवीच्या कुटुंबियांना पिस्तूल दाखवून धमकावणारा निलेश चव्हाण अद्यापही फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची सहा पथकं कार्यरत आहेत. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. निलेश चव्हाणला शोधण्यासाठी पोलिसांची सहा पथके कार्यरत आहे. दरम्यान निलेश चव्हाणला पकडून आणणाऱ्याला पोलिसांनी बक्षीसही जाहीर केलं आहे. दरम्यान निलेश चव्हाणला पकडल्याची खोटी माहिती देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेड सिटी पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. संतोष गायकवाड याच्या विरुद्ध नांदेड सिटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. निलेश चव्हाण या फरार आरोपीची माहिती आपण पोलिसांना दिली तर पोलिसांकडून आपल्याला बक्षिसाची रक्कम मिळेल या हेतूनं संतोष गायकवाड या तरुणानं 112 या क्रमांकावर पोलिसांना फोन केला. फोन करणाऱ्या तरुणानं आम्ही वैष्णवी हगवणे प्रकरणातील फरार आरोपी चव्हाण हा पकडून ठेवलाय, त्याच्याजवळ दोन पिस्तूल आहे, आम्ही त्याला मारहाण करून गाडीच्या डिक्कीत ठेवलंय असं सांगितल्यानं त्या व्यक्तीचा शोध घ्यायला सुरुवात झाली. ती व्यक्ती किरकटवाडी येथील पानशेत रस्त्यावरील एका हॉटेलच्या येथे मिळून आली. पोलिसांनी त्याची चौकशी केली. शेवटी या व्यक्तीनं खोटे कॉल करत असल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.